गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
सर, गुन्हेशोध कार्यालयामध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
नमस्कार. मी सेवानिवृत्त Police निरीक्षक अजय इनामदार, महाराष्ट्र राज्य Police मोटार परिवहनातील स्पेअरपार्ट खरेदी दुरुस्ती व इतर गैरव्यवहाराबद्दल माझ्याकडील असलेले असंख्य पुरावे तसेच निरनिराळे चौकशी अहवाल हे आपल्याकडे पुढील कारवाईसाठी सादर करत आहे.
धन्यवाद.
महाराष्ट्र Police मोटार परिवहनामध्ये 1983 साली प्रथम Police उपनिरीक्षक या पदावरती नेमणूक झाली. त्यावेळेस माझी प्रथम नेमणूक मुंबई मोटार परिवहन येथे झाली. तेथून माझी बदली सोलापूर, नाशिक, धुळे, अमरावती, नागपूर अशा निरनिराळ्या मोटार विभागात झालेली आहे. आणि त्या ठिकाणी स्पेअरपार्ट खरेदी दुरुस्ती, कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पदोन्नती असे निरनिराळे मला वाईट अनुभव आलेले आहेत. ह्या पाठीमागे सगळा मोठा गैरव्यवहार आहे आणि हा गैरव्यवहार मी वेळोवेळी हा पुराव्यानिशी महाराष्ट्र शासनाला, Police महासंचालक कार्यालयाला सादर केला, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई आज तागायत झालेली नाही. नाईलाजाने मी आपल्या कार्यालयात येऊन सर्व शासकीय दस्तावेज पुरावे आपल्या नम्रपूर्वक सादर केलेले आहेत. त्याच्याबाबत वेळोवेळी मी माहिती आपणास देईन.
धन्यवाद सर. परत भेटूया दस्तावेज सोबत पुढील भागात.